सहा जानेवारी म्हणजेच आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिन हा पत्रकार दिन म्हणूनही साजरा केला जातो. यावर्षीही shirurमध्ये हा दिवस धूमधडाक्यात साजरा केला गेला. रामलिंग महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने आयोजित केलेल्या आणि shirurमधील सुप्रसिद्ध एस के ज्वेलर्सचे सर्वेसर्वा शंतनू भैया खांडरे यांच्या सौजन्यातून shirur शहरातील पत्रकारांना राज्यस्तरीय निर्भीड पत्रकार पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात shirur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी बाळशास्त्री जांभेकर, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. अनेक पत्रकारांनी यावेळी आपले विचारही मांडले. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांकडे पाहिले जाते. समाजात अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचे व चांगल्या गोष्टींना प्रसिद्धी देण्याचे काम पत्रकार बांधव करत असतात. त्यांच्या कामाचे कौतुक करून त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून रामलिंग महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. त्यामुळेच पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी या संस्थेच्या अध्यक्षा राणीताई कर्डिले यांचे आभार मानले. यावेळी श्यामकांत वरपे, गीता आढाव, शीतल शर्मा, वैशाली साखरे व शोभना पाचंगे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य शंतनू भैया खांडरे, पत्रकार तेजस फडके, प्रमोद लांडे यांचे मिळाले. तसेच यावेळी पोलीस निरीक्षक संदेश केंजळे आणि सर्व पत्रकारांच्या हस्ते रामलिंग महिला पतसंस्था दिनदर्शिका दोन हजार पंचवीस चेही प्रकाशन करण्यात आले.
पत्रकार दिन. सर्व पत्रकार बांधवांना मी मगाशी शुभेच्छा दिल्यात आणि आताही शुभेच्छा देतो. सर्वात प्रथम मी राणीताईंचं आभार व्यक्त करतो, कारण आपण पाहतो आपण काम करताना जर आपल्या पाठीवर कौतुकाची थाप पडली तर ते काम करायला प्रेरणा मिळते. तसंच आत्ता सुभाष अण्णा शेटे असतील किंवा धुमाळ सर असतील यांनी आपल्याला योग्य मार्गदर्शन केले. धुमाळ सरांनी पत्रकारितेची व्याख्या सांगताना अनेक गोष्टी सांगितल्या. आता शेटे अण्णांना माहिती आहे, शेटे अण्णांनी फॅक्सपासून पत्रकारिता केली. मी पण जेव्हा सुरुवातीला आलो त्यावेळेस फॅक्सच होते. त्याच्यानंतर पत्रकारितेत बदल झाले आणि ते सगळ्यांनी आपण स्वीकारले. मी आता जास्त अधिक न बोलता आणि आपल्याला आजचे जे आयोजक आहेत शंतनू भैया खांडरे यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, कारण पत्रकारांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणारी फार कमी लोकं असतात. आपण पाहतो की पत्रकारांना चांगलं म्हणण्यापेक्षा पत्रकारांना वाईट म्हणणारी नव्वद टक्के लोकं या समाजात आहेत. तर त्याच्यातल्या या दहा टक्के लोकांमध्ये राणीताई असतील, शंतनू भैया असतील, या सगळ्यांचं मी खूप खूप आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
तसेच आमचे बापू नेहमीच मार्गदर्शन करत असतात, ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचंही मनापासून आभार मानते.
आणि
तसेच आमच्या आई साहेब नेहमीच मार्गदर्शन असतं, त्यांचाही मी मनापासून आभार मानते. आणि आमचे श्याम मामा मुलीप्रमाणे नेहमीच मार्गदर्शन करत असतात, ते कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचाही मनापासून आभार मानते. आणि माझ्या मैत्रिणी असतील, आज साखरे मॅडम असतील, गीता असेल, तसेच आमच्या म्हणजे पोलीस स्टेशन आणि पत्रकार असं काही नाही भाऊ, जिथं योग्य आहे तिथं पोलीस स्टेशन पण नेहमीच मदत करत असतं. आणि पत्रकार बांधव, आज तुम्ही एक चौथा आधारस्तंभ आमचा आहे. आज जे काय आहे तुमच्यामुळे आहे, कारण आपण पाहतो समाजामध्ये चांगल्या गोष्टी नेहमी घडतात. कितीतरी लोक फक्त पत्रकार बातमी करतील म्हणून घाबरतात आणि वाईट गोष्टी घडत नाही. म्हणजे हे कुठंतरी चांगलीच पत्रकारांविषयी चांगल्या गोष्टी आहेत. त्यामुळे आज वेळ जास्त नाही, कारण का तुमच्याविषयी बोलणं खूप आहे. कारण का पत्रकारांचं मी मनापासून नेहमी धन्यवाद देते, कारण आज जे काही माझे कार्यक्रम उपक्रम होत असतात इतरांना कळतात ते फक्त तुमच्यामुळे. तुमचं कुठंतरी कौतुक व्हावं हे मला वाटतं, त्यामुळे मी हा कार्यक्रम एक छोटासा घेतलेला आहे आणि जास्तही मोठा कार्यक्रम का घेतला नाही, वेळ पण कमी होता आणि सर्वांसाठीच आता वेळ देणं खूप कमी आहे, त्यामुळे हा छोटा आणि कार्यक्रम घेतला. परंतु त्याच्या मागचं कारण खूप मोठं आहे, कारण का तुमचा कुठंतरी वर्षातून एकदा कौतुक करायला काहीच हरकत नाहीये. आणि हे.